नमस्कार मंडळी, मी मनाली काळे आपल्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम त्र्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्व भारतीयांना अगदी मनापासून शुभेच्छा. आज आपण साजरा करणार आहोत उत्सव स्वातंत्र्याचा. मंडळी, आपल्या या उत्सवप्रिय देशात प्रत्येक धर्माचे वेगवेगळे सण आहेत, पण स्वातंत्र्य दिन हा संपूर्ण भारतवासियांचाच सण आहे. इथल्या प्रत्येक भारतीयाच्या मनात देश प्रथम आहे यात शंकाच नाही. अनेक संत, साहित्यिक, शूरवीरांच्या या निसर्गरम्य भूमीत आपला जन्म झाला हे आपलं अहोभाग्यच. अहो म्हणून तर वंदे मातरम म्हणत मातृभूमीला वंदन करण्याची परंपरा इथे सहजपणे रुजली. बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या वंदे मातरम या गीतानं विखुरलेल्या भारताला एकत्र आणण्याचं महान कार्य केलं आणि पाहता पाहता वंदे मातरम हा अवघ्या भारतीय स्वातंत्र्य लढ्याचाच बीजमंत्र झाला. पुढे हे राष्ट्रगीत जनमानसांमध्ये इतकं रुळलं की कोणताही स्वातंत्र्य दिन वंदे मातरम शिवाय संपन्न होऊच शकत नाही. म्हणून तर गदिमांनी म्हटलंच आहे, वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम.
वेदमन्त्राहून आम्हा वन्द्य वन्दे मातरम्, वन्द्य वन्दे मातरम्, वन्द्य वन्दे मातरम्. वेदमन्त्राहून आम्हा वन्द्य वन्दे मातरम्, वन्द्य वन्दे मातरम्, वन्द्य वन्दे मातरम्. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीविताच्या आहुती. आहुतींनी सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र ज्यांनी आचरिला झुंझुनी, ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. गातयाच्या आरतीचे गीत वंदे गीत वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वेदमंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम.
मंडळी, महाभारत किंवा रामायण या काव्यांचा आढावा घेता हे लक्षात येतं की आपला भारत देश हा प्राचीन काळापासूनच एक समृद्ध प्रांत आहे. म्हणून तर आपला हा सुजलाम सुफलाम देश कायम परकीय आक्रमणाचं लक्ष्य ठरला. पण ही आक्रमणं शंभर टक्के यशस्वी झाली नाहीत. का? कारण आपल्या देशातील शूरवीरांनी निकराने प्रतिकार केला. इतिहास चाळला तर अनेक शूरांच्या पराक्रमाच्या गाथा पानापानावर आपल्याला आढळतील. असे कितीतरी अनाम शूर असतील ज्यांनी आपल्यासाठी, आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली असेल. मातृभूमीच्या सन्मानासाठी तळ हातावर शीर घेऊन उभ्या ठाकणाऱ्या या शूराच्या मनात नेमकं असेल तरी काय? काय विचार असतील त्यांच्या मनात? कुठून आली असेल ती सर्वस्वाचा होम करण्याची जिद्द? मंडळी, कवयित्री शांता शेळके यांनी किती अचूक शब्दबद्ध केलं आहे ते पहा.
शूरामी सरदार आम्हाला हाय कुणाची भीती, शूरामी सरदार आम्हाला हाय कुणाची भीती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूरामी सरदार आम्हाला हाय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूरामी सरदार आम्हाला हाय कुणाची भीती.
शूरांचा हा अभूतपूर्व वारसा आजही आपल्याकडे आहे. जल, स्थल आणि वायुसेनेतील आपल्या जवानांनी अनेक युद्धात शौर्याची परिसीमा गाठून आपलं रक्षण केलं आहे. देशाचं स्वातंत्र्य अबाधित राखणं हे जसं देशाच्या सीमेवर खडा पहारा देणाऱ्या सैनिकांचं कर्तव्य आहे ना, तसंच त्या सैनिकांच्या त्या बलिदानाची जाणीव ठेवणं हे नागरिकांचं कर्तव्य आहे. म्हणूनच प्रत्येक भारतीयाच्या मनातला एक कोपरा हा सैनिकांसाठी राखीव असतो. सीमेवर एखाद्या जवानाला काही झालं तर अख्खा देश हळहळतो, ते त्यामुळेच. गदिमांनी भारतीयांच्या या भावना अगदी नेमक्या शब्दात मांडल्या आहेत. पाहूया.
भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. वावरतो फिरतो आम्ही नित्य कर्म अवघे करतो, राबतो आपुल्या क्षेत्री चिमण्यांची पोटे भरतो. परी आठव येता तुमचा, परी आठव येता तुमचा, आतडे तुटतसे पोटी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. रक्षिता तुम्ही स्वातंत्र्या प्राणास घेऊनी हाती, रक्षिता तुम्ही स्वातंत्र्या प्राणास घेऊनी हाती. तुमच्यास्तव आमुची लक्ष्मी, तुमच्यास्तव शेती माती, एकट्या शिपायासाठी, एकट्या शिपायासाठी झुरतात अंतरे कोटी. सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी. सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
कधी कधी काही कारणाने स्थलांतर करावं लागतं, पण जेव्हा मातृभूमीपासून दूर जावं लागतं ना, तेव्हा मात्र मनात एक बोच निर्माण होते. आपली माणसं, आपला देश यांची आठवण सातत्यानं येतच राहते. विदेशातली सगळी सुखं हात जोडून समोर उभी असली तरी मन काही रमत नाही. शरीर जरी तिथे असलं तरी मन मात्र आपल्या मातृभूमीमध्येच विहरत असतं. आपलं घर, आपलं गाव, तिकडची माणसं, निसर्ग या सगळ्यांचाच विचार करत असतं. मग मनाला परतीची ओढ लागू लागते. भारतभूमीच्या एका सुपुत्रानं म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी परदेशात असलेल्या भारतीयांची ही मनोवस्था किती हुबेहूब रेखाटली आहे, चला बघूया.
भूमातेच्या चरणतला तुझ होता, मी नित्य पाहिला होता. मज बदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू. तै जननी हृद विरह शंकित ही झाले, परी तुआ वचन तिज दिधले.
मार्गज्ञ स्वये मीच पुष्टी वाहीन, त्वरितया परत आणीन.
विश्वसलो या तव वचनी मी जगदनुभवयोगे बनुनी मी तव अधिक शक्त उद्धरणी मी.
येईन त्वरे कथून सोडिले तिजला.
सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा निमजसीने.
शुक पंजरी वा हरिण शिलावा पाशी, ती फसगत झाले तैशी. विरह कसा सतत साहुया पुळकी, दश दिशा तमोमय होती. गुण सुमने मी वेचिलिया भावे, की तिने सुगंधा घ्यावे.
जरी उद्धरणी व्ययन तिच्या होसाचा, हा व्यर्थ भार विद्येचा.
ती आम्रवृक्षवत्सल तारे नवकुसुमयुता त्या सुलतारे तो बाल गुलाब ही आधारे.
फुलबाग मला हाय पारखा झाला,
सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा.
हवी. त्यांनी कष्टाने मिळवलेलं हे स्वातंत्र्य अबाधित ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आज आपण काय करायला हवं ते कवी प्रदीप यांनी सांगितलं आहेच. यासोबतच मंडळी, मी आपला निरोप घेते. पुन्हा एकदा त्र्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांनाच मनापासून शुभेच्छा. जय हिंद.